नमस्कार शेतकरी मित्र, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मक्यावरील लष्करी अळी आणि तिचं एकात्मिक व्यवस्थापन किंवा नियंत्रण कसं करावयाचं याबद्दल थोडक्यात माहिती. मित्र, मक्यावरील लष्करी अळी ही भारतामध्ये सर्वप्रथम दक्षिण भारतामध्ये आढळून आली आणि दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात सर्वप्रथम या किडीची नोंद झालेली आहे आणि त्यानंतर मग संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाडा या जिल्ह्यांमध्ये या लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून आला. तर अतिशय नुकसानकारक अशी ही मक्यावरील लष्करी अळी असून तिचं एकात्मिक व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात मक्यावरील लष्करी अळीच्या एकात्मिक नियंत्रणाचे उपाय कोणकोणते आहेत. पहिला उपाय म्हणजे खोल नांगरट करणे. आपण कुठलंही पीक किंवा मक्याचं पीक ज्या शेतात घेतलेलं आहे, काढणीनंतर त्या शेताची खोल नांगरणी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून मातीमध्ये असलेल्या अळ्या आणि अंडी उघड्यावर पडतील आणि सूर्यप्रकाशाच्या तसेच पक्ष्यांच्या मदतीने त्यांचा नायनाट होण्यास मदत होईल. दुसरा उपाय, अंडी समूह नष्ट करणे. आता या लष्करी अळीची अंडी पानाच्या खालील बाजूस असतात आणि ती समूहामध्ये असतात. तर अशी अंडी किंवा अशा अंड्यांचे समूह आपण गोळा करून नष्ट करू शकतो. नंतर सापळ्यांचा वापर करणे. आता यामध्ये आपण प्रकाश सापळे किंवा कामगंध सापळ्यांचा वापर करून या किडीच्या पतंगांना आकर्षित करू शकतो, जेणेकरून त्या किडीचे पतंग तेथे आकर्षित होतील आणि नंतर ते आपल्याला नष्ट करता येतील व त्याद्वारे पुढील पिढीची पैदास होणार नाही.
त्यानंतर आपण लवकर तयार होणाऱ्या वाणांचा वापर करू शकतो. लवकर तयार होणाऱ्या वाणांचा वापर करणे आणि पिकाची काढणी वेळेवर करणे ह्या दोन गोष्टी फक्त एका शेतकऱ्याने न अवलंबता या गोष्टी गाव पातळीवर किंवा विभाग पातळीवर अवलंबल्या गेल्या पाहिजेत. या दोन्ही गोष्टींची अंमलबजावणी ही विभाग पातळीवर झाली तर अतिशय चांगला असा लष्करी अळीला आपण चेक देऊ शकतो. नंतर किडीस प्रतिकारक्षम वाणांची निवड करणे खूप महत्त्वाचे आहे. आता यामध्ये मधुमका जी आहे त्या मधुमक्याच्या अनेक किडीस प्रतिकारक्षम असलेल्या वाणांची निर्मिती ही अनेक कंपन्यांकडून किंवा विद्यापीठांकडून झालेली आहे. तर अशा किडीस प्रतिकारक्षम वाणांची निवड आपण करायला हवी आहे. नंतर टेलेनोमस रेमस या परोपजीवी कीटकाचा वापर. तर टेलेनोमस रेमस या परोपजीवी कीटकाचे जवळजवळ पन्नास हजार अंडी एका एकरात याप्रमाणे आपण शेतात सोडणे गरजेचे आहे, जेणेकरून लष्करी अळीचा नायनाट होईल. टेलेनोमस रेमस या परोपजीवी कीटकांची अंडी आपण शेतात सोडल्यानंतर चार ते पाच दिवस कुठल्याही रासायनिक कीटकांची फवारणी करायची नाही आहे, एवढी काळजी आपण घ्यावयाची आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया करणे. आपण पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया जर केली तर मक्याच्या पिकास आपण लष्करी अळीपासून संरक्षण देऊ शकतो. बीज प्रक्रियेसाठी सायनिट्रिनिप्रोल एकोणीस पॉईंट आठ टक्के आणि थायामिथॉक्झॅम एकोणीस पॉईंट आठ एफ एस सहा मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात वापरून बीजप्रक्रिया करावयाची आहे. यामुळे पिकास सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसांपर्यंत चांगले संरक्षण मिळते. त्यानंतर जर प्रादुर्भाव जास्त नसेल तर निंबोळी अर्क पाच टक्के याप्रमाणे आपण फवारणी घेऊ शकतो. निंबोळी अर्काची फवारणी केल्यामुळे या लष्करी अळीच्या अंड्यांची उबवण्याची क्षमता ही कमी होते.
आणि त्यामुळे साहजिकच लष्करी अळीवर एका अर्थाने नियंत्रण मिळण्यास मदत होते. नंतर मेटारायझियम ॲनिसोप्ली किंवा निमोरिया रिलई या जैविक कीटकनाशकांचा वापर आपण या लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. यासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली किंवा निमोरिया रिलई पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून सायंकाळच्या वेळेस शक्यतो फवारणी करावयाची आहे. याच्या व्यतिरिक्त जर पाच टक्क्यापेक्षा जास्त किंवा दहा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त जर नुकसान आढळून येत असेल तर रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपण करू शकतो. यामध्ये इमामेक्टिन बेंजोएट पाच एस जी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणी घेऊ शकतो किंवा थायोडिकार्ब पंधरा मिली प्रति लि दहा लिटर पाण्यामध्ये किंवा स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात टक्के एस सी पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून या तिन्हीपैकी एका कीटनाशकाची किंवा कीटकनाशकाची फवारणी आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्र, एक लक्षात ठेवा, सुरुवातीच्या काळामध्ये पहिले दोन महिन्यांपर्यंत, दोन ते अडीच महिन्यांपर्यंतच आपण या रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घ्यायला हवी आहे. तसेच चारा पीक म्हणून जी मका आपण घेणार आहोत त्या मका पिकावर शक्यतो रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घेणे टाळावयाचं आहे, कारण आपण फवारणी घेतल्यानंतर बऱ्याचदा त्या कीटकनाशकांचा रेसिड्यू त्या पिकावर तसाच राहतो, त्यामुळे आपल्या जनावरास किंवा दुभत्या जनावरांना बाधा होण्याची शक्यता आहे. म्हणून चारा पीक म्हणून घेण्यात येणाऱ्या मका पिकावर रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावयाची नाही आहे. तर अशा प्रकारे आपण लष्करी अळीचे एकात्मिक व्यवस्थापन किंवा नियंत्रण या सगळ्या गोष्टी जर अंमलात आणल्या तर अतिशय प्रभावीपणे करू शकतो आणि या लष्करी अळीचा नायनाट करू शकतो. मित्र हो, या व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि इतर शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.